नमस्कार, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्व मित्रमंडळी? छान असाल सर्व मित्रमंडळी. हां, तर भावांनो, आपण एक गमतीदार व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळींपर्यंत आणि कमेंट करायला विसरू नका. तर सुरुवात करू बरं का. तर मित्रांनो, तुम्हाला कधी असं अनुभवलेलं आहे का रे, की समजा आता एखादा मित्र आहे बरं का, आणि तो नेमकंच घरून आला आणि तो खूप रडत आहे आणि आपण त्याची मुद्दामून त्याची छेडखानी काढत आहे, म्हणजे त्याला चिडवत आहे. असं तुम्हाला कधी घडलेलं आहे का? <laughs> तर हाच आपण मजेदार किस्सा या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया, स्टेट येऊन. तर हो मित्रांनो, <laughs> एक किस्सा असा घडला आहे घडला होता. एका मित्रा नवीनच घरून आला होता आणि नेमकंच शाळेतून म्हणजे हा शाळेतल्या सुट्ट्या संपल्या होत्या आणि शाळा पण उघडली होती. मुलं दोन किंवा तीन असायची तिथे आणि काही तर मुलांना करमतच नाही बरं का. तर किस्सा असा घडला होता. <laughs> तर एक मित्र होता, तो नेमकंच घरून आला होता आणि त्याचं काय झालं तर तो रडत होता, सतत रडायचा. म्हणायचं एका एका पोरायला, अरे मी तीस फेब्रुवारीला यायला पाहिजे होतं राव, नाहक लवकर आलो. तर मी म्हटलो त्याला, का रे मग तू आला लवकर तर कस काय आला मग <laughs> आणि कशामुळे आला? मला लई चौकशी करायची सवय बरं का. आणि आता काय रडतो म्हटलं, घरी जाण्याचे आता आता चार पाच महिने आहे. तर तो इतका चिडला होता भावांनो माझ्यावर, तर इतका चिडला इतका चिडला मर्द्याच्यावर, अक्षरशः तो मला माझ्या अंगावरती धावून आला होता.
धावून आला. मॅम ओय ओय धावून आला तर बघा. दुसरी खोड अशी होती की मी त्याच्या घरच्याचं नाव घ्यायचो, नावाने चिडवायचो. तर तो मुला तो मुलगा आणखीन रडकून द्यायचा, म्हणजे आणखीन तो चिडायचा. मग आम्ही तो धाराच धरला होता. तर त्याला चिडवायचं रोज, त्याला रडवायचं कसं, कारण की तो घरून येऊन त्याला हल्ली पहिला दिवस चालू होता आणि पहिल्या दिवशी कोणाला करमत पण नसतं, तेव्हा त्याला चिडवण्याची सुरुवात केली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पण तसंच, <laughs> दुसऱ्या दिवशी पण तसंच. पण सरांनी ते ऐकलं. सर म्हटले, का रे तुम्ही त्याला काय चिडवत आहे? मी म्हटलं सर मी खोटं बोलण्यामध्ये पण लय पटायत होतो. सर म्हटलं त्याला आम्ही समजून सांगत होतो की रडू नको तू म्हणून, आता आपल्याला जाणंच आहे. तर सत्य कधी लपत नसतं हे तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे भावांनो. सत्य कधी लपत नसतं. आणि ते भांडं फुटलं. एका मुलगी होती पुरावा म्हणून, नाही म्हणे सर हा त्या मुलाला चिडवत होता, त्याच्या घरच्यांचे नाव घेत होता. असे त्यांचा चार पाच पोरांचा ग्रुप आहे, होता आमचा गँग चार पाच पोरांची. <laughs> तर सरांनी बोलवलं म्हणे चला. <laughs> कोण कोण समजून सांगत होतं, हे म्हणतो मी समजून सांगत होतो, हे म्हणतो मी समजून सांगत होतो. असे एकमेकांवर आम्ही ढकलून देत होतो आणि हा वाटी जात होता. ते पोरगा त्याचा जीव वाचवण्यासाठी म्हणत होता, हा वाटी जात होता. <laughs> मग कानात बोलायचं म्हणलं, मित्रांनो मार खाण्यात खायचं नसेल तर आपण त्याला असं सांगायचं की सर आम्ही आम्हीच त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि त्याला समजून सांगण्याचा, असा आमचा एकंदरीत संकटातून वाचण्याचा फंडा होता आणि असा हा किस्सा होता. <laughs> तरी ही होती बहुत जबरदस्त स्टोरी. व्हिडिओ कसा आवडला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. <laughs> ट्रॅक्टरचा आवाज आला होता भावांनो बॅकग्राऊंडमध्ये, तर समजून घ्या बरं का. जाता जाता तुम्हाला हेच सांगतो, बाय बाय. <laughs> हम्म.